पुण्याच्या पुरीला पार यांनी गावठाण करून टाकले.
ती येणार नाही सोडवायला बायकोला, घ्यायला येणार नाही, घेणं देणं नाही. माझ्या आईच्या हाताला किती चव आहे, मस्त बनवते.
अगं हे खाबाट वास येतोय.
दोन दिवस आईकडे राहिले, आल्याबरोबर लगेच काम करायचं.
आसन दोनशे तीनशे रुपयाची.
काय आम्ही सिंहगडला गेलो होतो. अहो आत्या, असलं हिरवगार झालंय ते सिंहगड.
काय बाई, सगळं फुसकट पाडून ठेवलं यांनी माझं. आणि काय तर म्हण पुण्याची पोरगी आहे मी, पुण्याची. पुण्याच्या पुरीला पार यांनी गावठाण करून टाकलंय. खुशाल नवरा यांना तर सपटच दाखवते. हा जातानी सोडवायला नाही आले, घ्यायला पण नाही आले. आणि म्हणे घ्यायला येईन. आज यांच्याकडे बघते आणि आत्याकडे बघते. अख रक्षाबंधन गेलं, दोन दिवस थांबले तरी घ्यायला नाही आले, काही नाही. आत्या बघितलं का?
अगं बाई आली ग माझी रेशमी. अगं
काय रेशमी न रेशमी, हा
चल ये घरात ये ये.
काय या घरात
अगं करमत नव्हतं ग मला, चल बरं झालं.
तुम्हाला ना म्हणून एक फोन लावला, एक फोन नाही केला आणि म्हण करमत नव्हतं.
हा चल. अगं रेंज नाही, रेंज नाही तिकडं, रेंज आहे का नाही पुण्याला?
हा होय, म्हणजे आमच्या इकडे रेंज नाही का? आमच्या इकडे मरणा मातीचे रेंज येत, इकडंच आपल्या इकडे नगर मध्ये प्रॉब्लेम होतोय.
हा चल. लोक असं घर ना तुझी वाट बघत बघ, ते असं तुझे बोलती ना ते घराचे कान असे कवा येते माझी रेशमी.
हा तुमच्या तोंड लागायला कोण नसन ना.
चल.
हा
अरे देवा चल.
काय चल मरणा मातीचं तळ तळ. हा तुमच्या पोराला जरा दोन शब्द शिकवा काहीतरी प्रेमाच्या बायको सोबत कसं राहायचं आणि कसं नाही ते.
खरंय झालं सुरू,
अवघड आहे बाई, लय अवघड.
झालं बाई सुरू. रेश्मा जरा बसावा बाय. हा
बसतेच ना, एवढ्या लांबून माणूस थकून आलाय. अवतार बघितला का माझा कसा झालाय?
आता पुण्याचं पाणी तुला तर सूट होत नाही.
कोण म्हणलं सूत होत नाही?
अगं पुण्याचं पाणी तर किती चांगलं, कॉर्पोरेशन.
हम्म.
हा
हो, आमच्या पुण्याला नाव ठेवायची गरज नाही, कळलं का? किती काय असलं तरी माझं माहेर आहे ते.
अगं बाई कुठे कुठे नेलत फिरायला?
ऐका ना, पाणी पिणी पाजतान का नाही?
खरंच बाई पाणी, अगं लय गुडघा दुखला, तेवढं धुणं धुतलं त्या दिवशी. हा
त्या दिवशी अजून गुडघा दुखतोय का दोन दिवसाचा? हा तिसरा दिवस उगवलाय ना आले ना आज मी घरी परत.
अगं काम करणं. अगं पण त्या भावड्याचे कपडे किती होते रेशमे.
त्यांचं नाव नको घेऊ तुम्ही, मला पाणी द्या द्या गाड्या म्हणून तिकडे जाऊ
मला वाटतंय फोन थांब, पाणी देऊ मी तुला.
द्या ना आत्या.
झालं हौसाने केला पती.
काय अवतार झालाय बाई दोन दिवसात. चांगली राहत होते, मस्त मजा केली एवढी पुण्यात.
हा, लय चकळू राहिल्या.
अगं काय करती, तू गेल्यावर हात मोडल्या हुनी होतो कामाचा.
हम्म.
हा
लाईट कमून नाही?
खटाळ नटाळ काय का असाना सून, पण घरात खुटबुट खुटबुट केलेलं चांगलं असत.
लाईट कमून नाही? लाईट हेच आमच्या पुण्यात लाईट जात नाही, चोवीस तास लाईट.
गेली आता
दोन मिनिटं गेली तर अशी येती.
गुरुवारी जाती.
हम्म.
हा सांगत नव्हती का? तुझ्या इथं फोन आलता तवा, आमच्या इकडे गुरुवारी जाती आणि लाईट जात नाही चोवीस तास म्हणते.
बर ते बघा कुलडाय पापडा आणले तर परत म्हणतान काय आणलं नाही आईच्या घरून.
अगं जाऊ दे, ते आणायचं आणि घ्यायचं आणि द्यायचं. तू आली बाद झालं, पटकीने आली काळजीने घरच्या. हा ऐक ना, कुठे कुठे नेलत फिरायला तुझ्या भावानी?
यो काय गरमत आहे बाई. हा ते तर नेणारच ना फिरायला. आम्ही सिंहगडला गेलो होतो. अहो आत्या असलं हिरवगार झालंय ते सिंहगड, लय भारी, लय मस्त, लय भारी.
हा
आणि तिथं आम्ही ना ते असं ना ते मटका नसतो का त्याच्यात ताक देते तर, आणि असले गरम गरम ते भजे, मस्तपैकी पालक भजे, कांदा भजे, कुरकुरीत ना तोंडाला पाणी सुटलं बाई, लय भारी.
हा हा
मला तुमची आठवण झाली होती तिकडं.
खरंच रेशमी, कशाचे ताक पितानी का भजे खातानी
हा भजे खातानी तुम्हाला आवडतात ना भजे?
आणले का मला?
म्हणजे कुठून सिंहगडवरून तुम्हाला भजे आणू आहे आता? काय आत्या
आणि ते म्हणतात ना का लय चढायचं अवघड आहे.
काय नाही एवढं चढायचं हाय थोडस, पण लय भारी असलं हिरवं झालंय ना, लय भारी बाई.
एका दिवशी नेशील का मला गेल्यावर?
हम्म, जाऊ ना. एफसी रोडला फिरले, तिथून साडी घेतली. मग त्याच्यानंतर परत मग मॉलला गेलो, मॉलला पिक्चर बघितला, लय मजा केली.
कोणचा बघितलं?
काय पिक्चर?
हा
तो आता नवीन पिक्चर आला ना त्यो.
काय ते ढासपूस ढासपूस काय गाणं आहे ना?
ढासपूस ढासपूस नाही ते स्त्री तुम कब आओगे असं काहीतरी आहे ना ते.
मग अगं ते आहे ना, ते हिरो नाही वय ते तेलगचे मधले तेलगु काय ते ढासपूस ढासपूस.
कोणता ढासपूस? कोणता ढासपूस?
तू ऐक गाणं किती चांगलं नाचत आहेत त्याच्यावर.
का बसा तेच करीत होत्या वाटतं मी गेल्यावर.
ऐक ना, ते जाऊ दे, ती पिशवी घे ना इकडं,
हम्म. तुम्ही तर म्हणला ना काय करायची म्हणून पिशवीच.
बघू दे ना काय साडी काय घेतली ना तुझ्या भावानी जण तुला. तू आता म्हणली ना,
हम्म. तेच म्हणलं म्हातारी कमून अजून म्हणा नाही, बघितल्याशिवाय तर नाही तोंड का बसायचं.
घे इकडं ती पिशवी.
धरा हे, ह्याच्यात मम्मीनी भरून दिले सगळं. आणि तुम्हाला दाखवते ना दादानी बघा, दादानी मला किती भारी साडी घेतली. लय म्हणत होत्या पोर भाऊ काय जीव लावित नाही. बघा रक्षाबंधनची साडी काढा बाहेर बघा.
आसन दोनशे तीनशे रुपयाची.
काय
अगं रेशमी नऊवारी दिसेना का सहावारी दिसेना ही?
सहा वारीचे आणि काय म्हणलं तुम्ही दोनशे तीनशे दोनशे तीनशेची का ती?
मग मग
अहो अख्खी अठराशे रुपयाची साडी आहे, अठराशे रुपये.
गुडघेवर बुक्की हाण माझ्या. आणि खडखड काय वाजत आहे काय याच्यात?
हम्म, काय जस काय नवीन साड्याच कधी पाहिल्या नाही बाई. एवढी मस्त साडी आहे तिच्यावर ना एवढा भारी ब्लाऊज शिवते ना बघा तुम्ही, असा इथपर्यंत काठ लय भारी आहे त्याचे. हा
अगं आता त्या निघल्यात चांगल्या साड्या कोणच्या ती घ्यायची ना, कितीकच भारी दिसली असती तुला.
मला लय आवडती अशी साडी, मी माझ्या चॉईसनी घेतली आणि एवढ्या पैशाची तुम्हाला तरी आहे का?
अगं म्हातारीला घेतली आणि घेतली ही बघ ना आता ही जुनी फॅशन गेली ती वारगिंजा का काय वारगिंजा किती भारी दिसली असती.
ऑर्गेन्झा मला आवडत नाही, ती मी नंतरून घेईल, पण आता मला ही पाहिजे होती, माझ्याकडे अशी साडी नव्हती ना त्याच्यामुळं.
ही तर दहा दुकानं बघायचे बाई. हे बरं पहिल्याच ह्याला पसंत केलं जरा ठेवा.
काय का नाही असा ना माझ्या भावाने आणली, मला माहितच होतं तुमचं तोंड वाकडं होईनच बघितल्या बरोबर. ती पार पिशवी फाडली. तुम्हाला कोणी सांगितलं होतं असं पकडायला?
दुकान वय तिचं. अगो गो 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 अगं दुखलं, थांब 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 थांब, अगं दुखलं.
सोडा सोडा ना
तर बाई
ते बघा,
म्हातारपणी खाल्लं पान थोकता थोकता गेला परान मानल्यावानी.
पिशवी फाडली, दुसऱ्या पिशवीत ठेवते. लय तक तक करीत होत्या माझ्यानी, सगळे डबे समोर ठेवले आणि म्हणली तुला जे पाहिजे ते घेऊन जायचं. हा है की नाही कुरकुरीत दाखवा. माझ्या माझ्या आईच्या हाताला किती चव आहे, मस्त बनवते.
अगं हे खाबाट वास येतोय.
फेकले का म्हणून आता खाली?
अगं रेशमी हे उन्हाळ्यात हे ह्याच्यात आता हे पितार पाटाच्या ऊन देत असत्यात, सांग जरा तिला फोनवर. हे भुरा लागल्या म्हणे झाल्यात.
बुरा नाही लागला त्यो. ते पापड कसे तुम्हाला दिसून नाही राहिले का?
आता हे भुरा लागलं दिसतोय बाय पांढरा. हे रेशमी हे बघ, हे असलं कशाला आणायचं हे? हे बघ बरं, हे पांढरं भुरा लागले म्हणे ऊन देतात पितर पाटाच.
भाजा भर त्याला आता इस्तोवर भाजा, कशा कर कर भारी लागत आहेत. मी घरी जाऊन किती घालले डाळ भात सोबत.
अगं तो तोंडावर भाजला ना फार फारच फुगून येईल. एवढं तो तोंड कडक आहे जाळापेक्षा आणि हरापेक्षा. मला हे दिलं आणून होय, हे असं मला दाखवून होय, मला माहीतच नाही खायचं आणि घ्यायचं.
आत्या
ठेव तिकडं, ये उचल.
तुम्ही धडाधड सगळं फेकून दिलं कमून?
मला नको शिकू. ते कपडे घातलेत भिजाया भावड्याच्या येईन आता, त्यांनी डबा नाही न्याला, कर तेवढं.
म्हणजे मी आता आले आणि मी काय काय काम करत बसू? माझ्या आईने एवढं प्रेमाने दिलंय की बाई येईन बाई खात्यानं येईन बाई धडाधड फेकू राहिल्यात खाली.
ते जाऊ दे, पाया पडायचं आहे का नाही? गेल्या टायमाला पाया नाही पडली, गेलीस तर त्या दिवशी गेलीस तर पाया पडली का?
नाही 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 पाय धरा ना, पायाच पडत तुमच्या.
बस काय पाया पडते म्हण, माझ्या आईने दिलेला धडाधड फेकून देताय तुम्ही आणि पाया पडायचं वय.
तुला चौकात नेलं पाहिजे माझ्या पाया पडाय, कशी पाया पडते म्हणजे माझ्या अशा धुऱ्यावर करून अशा पाया पड मला आपुटून, असं पाया पडतात का?
हम्म हम्म
असं शिकवलं का तुझ्या आईने?
तुम्ही ते फेकलं का म्हणून? तुम्ही ते फेकलं का म्हणून? एवढ्या लांबून घेऊन आले मी आणि तुम्ही खुशाल फेकलंय ते. हा
बाई उपकार केला न वायाला गेला, कडू तोंड पडलं.
काही नाही, ते तुमच्यावर लागू पडतंय. उपकार केला ना वायाला गेला असं फेकलंय तुम्ही खाली, समजलं काय? दोन दिवसात आले मी परत कामासाठी बोलून घेतात.
जाते का रेशमी तू परत जाते का?
कशाला पाठी का?
अगं रडले असेल मी तुझ्यासाठी, मी भाकरीचा कण नाही खाल्ला.
मला तर वाटतंय ते ना गिरगिटचे आसू होते ते नाही म्हणत का, तसे तुमचे आसू आहेत ते.
अयो रामा पांडुरंगा नेरे उचलून मला पटकिनी.
हम्म लई तेवढंच येतं तुम्हाला. लोकांना वाटत लई लई चांगली बाया, लई चांगली बाया, चांगली आई.
काय खरं बोलावं काय खोटं बोलावं.
आणि असं बघितलं का खुशाल फेकलंय. हम्म
रेशमी मला चक्कर यायला लागली बर का.
झोपा.
काय ते तू ही करीती काय थ्यार करीती, भांडायच लावलं का तुझ्या आईने मला?
तुम्हाला फेकायला कोण लावलं होतं?
अगं खाली ठेवलंय ते कडू झार माहित तोंड पडलंय.
हम्म लई खोडीचे पण तुमचं पोरगा तसंच आणि तुम्ही तशाच. ते कसं कधी येणार नाही सोडवायला बायकोला, घ्यायला येणार नाही, घेणं देणं नाही. एवढी बायको चांगली भेटली त्याचं हाय का त्याला बाई? मग आता नाकाची सर नाकाची सर येणार नाही त्यांना.
मी खोडीची आहे, मी तर म्हणते मी खोडीची आहे, मुडीची आहे, घोडीची आहे आम्ही.
हम्म घोडी. हम्म तेच म्हणलं
हा आमची सरी खानदान तशी. तुलाही आहे तुपापेक्षा मऊ, काय म्हणतात हातात घेतला पाऊ आणि तुलाही मऊ.
हायच मी. कसं असतं, सासू जर नीट राहिली तर सुनही नीट वागती, समजलं? तेच म्हणलं, तुम्ही नीट वागा, मी नीट वागते. दोघी नीट वागायचं, नीट राहायचं. असं धडाधड फेकून द्यायचं नाही, त्याची किंमत करायची, कळलं?
ती म्हणतात ना ह्याच्यावणी ते ह्याच्यावरच धरलंय मी तुला सुळावर.
हा ल बाई सगळं. काय झालं?
ठेव ना दुसऱ्या ह्याच्यात ते कपडा आहे त्यात ठेव. इस्त्री करते मी, माझ्याकडून मोडली साडीची गडी.
काय गरज नाही. काय झालं
अगं ते जाऊ दे, राख्या बांधल्या त्या चुलत भावाला, त्यांना चांदीच्या राख्या न्याल्या हजार बाराशे रुपयाच्या. हा हे नको पार नऊ दहा वाजवल्या बाय, राखी काय पाठाना, दहा दुकानं पालते घातले.
मग? काय झालं?
मग किती पैसे आणले ते किती खायला लागत नाहीत काय घरात?
आणले म्हणजे काय तुम्ही काय माझ्या पैसेच घ्यायला बसले होते का? आणले मी, दिले माझ्या भावांनी मला पैसे.
गॅस संपलाय आता.
म्हणजे काय तुम्ही माझ्या राखीच्या पैशावर बसला होते काय? गॅस संपन्न आता आणीन पैसे म्हणून गोळा करून.
आणि मग काय करायचे, चिंद्याचे बोळे आणायचे काय?
हम्म
जातील लगेच चिंद्याचे बोळे आणती, ते नीट नाटक कपट नाही.
माझ्या साड्यांना नाव ठेवत नका जाऊ, तुम्हाला आत्ताच सांगते मी, समजलं काय?
त्या धान्याला कोट्या करतात का? त्या कोट्या आण, शेजवार ठेवावा.
कोण?
हे बोळा त्याच्यात टाकायचा, ते बोळा त्याच्यात टाकायचा, म्हणजे जरा ते कपाट तरी खाली होईल.
झालं बाई सुरू, झालं बाई सुरू. नीट राहावा, दोन दिवस आईकड राहिलेस.
जा ते डबा करायचा आलाय तो ये ना आता.
येऊ दे ना, मग मी काय करू? त्यांना तर उपाशीच ठेवत असते. बघा ना तुम्ही आता.
गाडी नीट कराय टाकायची त्याची, त्याच्या माग तक तक कर नको.
नाही. हम्म. अजून अजून गाडीच नीट करायला टाकायची का? हा, माझी स्कूटी होती इथं, तिला काय झालं होतं आणायला?
अगं बाय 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 बाय, ती कुठे हितवर जाती बंद पडती.
काय झालं होतं?
संग न्यायचाय काय लाईटीचा खांब?
हम्म नाही तर घरात लाईटच नसन बागा.
हा मग
हम्म तेच म्हणलं. बाई मला बोलूच नका तुम्ही.
काय म्हणतात, त्याची चार्जी संपली, त्याची चार्जी संपली की खांब न्यायचाय लाईटीचा.
बाई दोन दिवस माझ्या आईकडे होते, पण काय मला सोन्याचा घास खाऊ घालत होती माझी आई. कुठं ठेवून कुठं नाही अशी करीत होती.
काय घातलं, काय केलं पहिल्या दिवशी, काय केलं?
काय केलं होतं म्हणजे करणारच ना. आता मी ज्या दिवशी गेले ना संध्याकाळी माझ्या आईने छोले भटुरे केले. दुसऱ्या दिवशी मस्त पैकी असं ते दुधाचं नसतं का, त्याच्यामध्ये गुलाबजामुन टाकून खाते, तर रसमलाई रसमलाई ते खाऊ घातलं. पुरणपोळ्या केल्या, अजून पनीरची भाजी कुठं, श्रीखंड. बाई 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 बाई.
अगं बाय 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 बाय, तुम्हाला तेच सवय आहे ती, भटुरा भटुरा आणि छोले.
मग रोज तेच खात होती का मी?
आणि मग आता पाच पकवान सांगितलं, आणि हे तर तुला रोज मी बेसनच हटून घालीते आणि पाट्यावरची मिरची. अगं तेच लय भारी, हे काय मसई सांगते मला, मसई खाल्ली,
झालं तुमचं?
रसमसई खाल्ली. हा माहितच आहे ना, सोना लाळच गळत होती माझी अशी पुशी ती का.
तोंडात तर पाणी सुटलं असन बाजवर. हम्म हम्म माझ्या आईचं काही म्हणलं तर तुम्हाला पटत?
हम्म डबाच भरून ठेवलाय मी.
माझ्या आईचं वाईटच.
ए जाऊ दे बाय, पाया पडू का तुझे मी? दाखव तुझे पाया, पाया पडते मी, नको थोबाड चालू, जाऊ दे.
नाही काही नका, हे नका करू गाड्या, हे नका करू, आमच्यावर नका पाप चढू पाया पडून.
येईन पोरगा आता. हा उचल ठेवते बदगे, जा जा ठेवा बदगे तिकडं, बाद झालं.
येईन पोरग त्यांच्याकडे तर येऊ दे. हम्म
करते ते पीठ मळून ठेवलंय, गुडगा ना गुडगा गेलाय माझा, एवढं मोठं धुणं ठेवलं होतं माझ्या माड्यावर करायला.
लागलं बाई कामाला. दोन दिवस आईकडे राहिले, आल्याबरोबर लगेच काम करायचं, कपडे धुवा, मोलकरीवाणी, भांडे घासा, स्वयंपाक करा, पर्यंत नरडत घालायचं राहिले.
नाही आई त्या ह्याच्यावर पलंगावर बसून झोका देत घालीत होती वे. खा, काम नको करू, खा.
मग घालीतच होती, कुठं काम करायला लावलं तवा?
भाऊजाई मला माहित आहे ना कशी आहे ती,
काय नाही, कशी कानी असाना लावलाय मला जीव तिने.
हाय ती चांगली पोरगी. हा पण आपलं तोंड कसं आहे, हम्म भाटावणी असं की थोबाड तोंडाची काय मला नीट नाटक आता काय जेवण बनवून द्यायची नाही, नुसती तान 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 करीती.
हम्म, तेच. आता मी नाही काम करणार, जा तिकडं.
उद्या बघा मी खारं वांग कसं चुलीवर करते खरपूस, तुमच्या तोंडाला पाणी येईन.